श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कणिक मळताना या २ वस्तू अवश्य टाका, लक्ष्मी धावत येईल घरी. पिठाची कणिक सूर्याची कारक मानली जाते. तुमच्या घरात गरिबी असेल, घरात सतत भांडणे व कटकटी होत असतील, समाजात मान सन्मान मिळत नसेल तर पिठाच्या कणकेचा हा अत्यंत साधा व सोपा उपाय नक्की करा. हा उपाय दररोज केला तरी चालतो किंवा आठवड्यातील सोमवार, बुधवार व शुक्रवार या 3 वारी केला तरीही चालेल. हा उपाय साधा सोपा आहे, मात्र त्याचा प्रभाव विलक्षण आहे. आपल्या घरात स्वयंपाकघराचं मोठं महत्त्व आहे. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करते. हा उपाय करताना स्वयंपाक करणाऱ्या गृहलक्ष्मीने प्रसन्न मनाने स्वयंपाक करावा. देवी देवतांचे नामस्मरण करीत, मंत्रजप करीत स्वयंपाक केल्यास हा उपाय तात्काळ फळ देऊ लागतो. स्वयंपाक करताना मनात दुःख असणे, एखाद्याबद्दल वाईट भावना ठेवणे, अपशब्द बोलणे या गोष्टी गृहिणीने कटाक्षाने टाळाव्यात. कारण जे अन्न स्वयंपाकघरात शिजविले जाते त्या अन्नावर गृहिणीच्या विचारांचा मोठा प्रभाव पडतो. असे अन्न खाल्ल्यानंतर खाणाऱ्याच्या मनावर देखील त्या अन्नाचा प्रभाव नक्की पडतो. कणिक मळल्यानंतर त्या कणकेवर गृहिणीने स्वतःची बोटे नक्की उमटावी, कारण जी कणिक गोलाकार असते, ज्या कणकेवर गृहिणीच्या बोटांचे ठसे नसतात ती कणिक पित्र व वाईट आत्मे स्वतःसाठी ग्राह्य मानतात. अशा कणकेपासून बनवलेल्या पोळ्या खाल्ल्याने घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, गरिबी या अनिष्ट गोष्टी येतात. गृहिणीने नेहमी लक्षात ठेवावं, घरात बनलेल्या चपातीचा पहिला भाग देवी देवतांना समर्पित करावा. पहिली चपाती जर गाईला खाऊ घातली तर सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण केल्याचे फळ मिळते, कारण गाईत 33 कोटी देवी देवता आहेत. दुसऱ्या चपातीतील थोडासा हिस्सा घराच्या बाल्कनीत किंवा छतावर, अंगणात कावळ्यांसाठी टाकावा, त्याने पितृ प्रसन्न होतात. आणि शेवटची चपाती किंवा भाकरी कुत्र्यासाठी काढून ठेवावी. कुत्र्याने ही भाकरी खाल्ल्यास घरातील बाधा, आजारपण, नकारात्मक शक्ती दूर निघून जातात, इडापिडा टळते, शत्रुबाधा नष्ट होते. या काही नियमांचं पालन करूनच आजचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. पीठ मळताना त्यात या २ वस्तू टाकायच्या आहेत, त्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह व चंद्रग्रह मजबूत
बनतो. शुक्रग्रह भौतिक सुखाशी निगडीत आहे. घर, वाहन, बँक बॅलन्स, पैसा, ऐश्वर या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी कुंडलीमध्ये शुक्र मजबूत असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. चंद्र मजबूत असेल तर मन नियंत्रणात राहतं, समाजात मान सन्मान व पदप्रतिष्ठा मिळू लागते. मित्रांनो, पीठ मळताना त्यात थोडंसं तूप व चिमूटभर साखर नक्की घाला. या २ वस्तू शुक्राच्या कारक आहेत. माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तू आहेत. या दोन्ही वस्तू शुक्राला मजबूत बनवतात आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देतात. तुम्हाला शक्य असेल तर या २ वस्तूंसोबत थोडंसं केशरसुद्धा तुम्ही कणकेत टाकू शकता.
केशर माता लक्ष्मी सर्वाधिक प्रिय मानलं जातं. दररोज हा उपाय केल्यास त्याचं फळ तत्काळ मिळेल. दररोज करणे शक्य नसेल तर सोमवार, बुधवार व शुक्रवार या 3 वारी तरी हा उपाय आवर्जून करावा. सलग काही दिवस हा उपाय करून पहा. तुमच्या घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, दारिद्र्य या गोष्टी नावालाही उरणार नाही. तुम्हाला जर काही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.